माझे हृदयस्थान आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ज्यांच्यामुळं मी या ठिकाणी उभा आहे, ज्यांच्यामुळं मी या शिक्षण क्षेत्रामध्ये पदार्पण केलं, असे माझे पितृतुल्य व्यंकटराव पाटील गोजेगावकर साहेब, आमच्या समाजाचे ज्येष्ठ मार्गदर्शक तथा जालन्याचे जनसम्राट म्हणून त्यांचं ओळख आहे माजी आमदार कैलास शेठ गोरंट्याल साहेब, या व्यासपीठावर उपस्थित असलेले मराठवाडा युनायटेड युनायटेडचे कार्यकर्ते तसेच महर्षी मार्कंडेय बँकेचे संचालक तथा बँकेचे अध्यक्ष जगन्नाथरावजी बिंगेवार साहेब, प्राध्यापक शंकररावजी कुंटुरकर साहेब, तसेच ॲडव्होकेट महेंद्र दासरवार, आमच्या शिक्षण खात्याचे शिक्षण विस्तार अधिकारी सेवानिवृत्त झालेले आमचे माजी मित्र विठ्ठलरावजी वडजे सर, पंचायत समिती मुखेडचे शिक्षण विस्तार अधिकारी देवकते साहेब, जावळपीठचे शिक्षण विस्तार अधिकारी नागनाथरावजी दाडे साहेब, या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश शेठ अमृतवार, तसेच मुखेडून आलेत, उदगीरून आलेत, लांब लांबून बरेच दूरून आलेत. खरोखरच त्यांचं माझ्यावर प्रेम आहे का नाही आज दिसून आलं मला. प्रेमापोटी खरोखरच तुमचं प्रेम मला आज मला कळालं की मी काहीतरी कमावलोय, माझे मित्र कमावलोय. मी प्रत्येक मित्राच्या कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित असतोच, परंतु माझ्या कार्यक्रमासाठी तुम्ही आपण अतिशय वेळात वेळ काढून आपण या ठिकाणी उपस्थित झालात. माझे केंद्रप्रमुख कल्याणपट सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, सेवानिवृत्त शिक्षक माझे उप उपस्थित आहेत, ज्यांच्यासोबत मी काम केलं ते सगळे उपस्थित आहेत, ज्यांचं नाव घेणं मला आता उचित वाटणार नाही. सर्वांचं खरोखरच मी आज मी धन्य झालोय. कामाची पावती मला मिळाली.
आणि खरोखरच मी काम करत असताना सुरुवातीलाच म्हणलो मी, ज्यांच्यामुळे मी या ठिकाणी उभा टाका आहे, मी डी एडला लागलो केवळ व्यंकटराव पाटील गोजेगावकर साहेबांमुळेच लागलो आणि नोकरीला लागलो तर त्यांच्यामुळेच लागलो. आणि एवढंच नाही तर त्यांनी एवढ्या प्रेमानं मला नोकरी लागल्यावर पहिली ड्युटी मला गोजेगावलाच घेतले त्यांनी, म्हणजे इतकं प्रेम मला त्यांनी दिले. पहिली जॉईनिंग म्हणजे गोजेगाव आहे, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा गोजेगाव. अतिशय प्रेमानं काही चुकलं तर सांगणारे, वडिला समान सम समज देणारे, त्यांचं किती ऋण फेडावं कमीच आहे. त्यांच्याबद्दल बोलणं अतिशय खरोखरच मी खूप लहान आहे. त्यांनी आपल्या मला तर केलेतच, पण आजूबाजूच्या परिसरामध्ये लोकांना शिक्षणाचं दालन उभा केलं त्यांनी. मरखेलला त्यांनी एक इतकं जबरदस्त युनिट त्यांनी तयार केले. गरीब मुलाला दूर जाण्याची सर अजिबात अडचण होणार नाही. ॲग्री कॉलेज आहे, डी फार्मसी कॉलेज आहे, डिग्री कॉलेज आहे, अनेक प्रकारचे कॉलेज या ठिकाणी उभो त्या उभा करून गोरगरिबासाठी शिक्षणाचं दालन त्यांनी खुला केलं. असे शिक्षण महर्षी व्यंकटराव पाटील गोजेगावकर साहेब. आणि मी जिथं जिथं काम केलं आणि मी काम करत असताना पोट तिडकीनं आणि मन लावून काम करायचं मी, आणि काम करत असताना कुठल्या प्रकारचं कुचरापण न करता सर्वांशी पहिल्यांदा मी प्रेमानं सर्वांशी मिळून घ्यायचं आणि त्यांच्या प्रयत्नानं, त्यांच्या मार्गदर्शनानं, त्यांच्या सहकार्यानं मी काम करण्याचा प्रयत्न केला. गोजेगावला पाच वर्ष मी काम केले. तिथून मी इब्राहिमपूर या ठिकाणी जवळ गेलो. खानापूर जवळ इब्राहिमपूर आहे, नाव इब्राहिमपूर आहे, मुस्लिमचं नाव आहे, पण एकही गावात मुस्लिमचा व्यक्ती नाही. असा इब्राहिमपूर गावामध्ये अतिशय सुंदर शाळा, उंच टेकडीवर शाळा, आणि त्या ठिकाणी पाचवी पर्यंत शाळा होती. आणि प्रयत्न करून मी त्या ठिकाणी आठवी पर्यंत शाळा उघडली. मग प्रयत्नाला मला यश मिळालं, परंतु त्याला त्या ठिकाणी मला खरोखरच इतकं सुंदर काम करण्याचं योग मिळालं. एक सुंदर असं लेझीम पथक मी मला डफ वाजता येते, म्हणजे हलगी वाजता येते. मी हलगी वाजायला कुठल्या प्रकारचं कसूर केलेलं नाही. आपल्याकडे कला आहे ना, कला दाखवायचं का दाखवली? प्रत्येकाने आपल्याकडे असलेले कलांचं ते जर प्रदर्शन केलं तरच तुमची कला दिसेल ना. त्याच्यामुळे मी कुठल्या प्रकारचं लाजत नसता माननीय व्यंकटराव पाटील गोजेकर साहेबांनी एक शिक्षण परिषद देगलूर येथे ठेवले होते आणि त्या शिक्षण परिषदेला माननीय सिंचा शिक्षण संचालक चांदेकर साहेब येणार होते आणि आलेतच. आणि त्या ठिकाणी लेझिम पथकानं त्यांचं स्वागत करायचं होतं आणि ते स्वागताचं संचलन करण्यासाठी योग माझ्यावर आलं. आणि इब्राहिमपूरचे मुलं, इतकं छोटे छोटे मुलं, अतिशय सुंदर लेझिमचं पथक मी तयार केलं होतं. पण एवढं केलं होतं की त्या ठिकाणी मी एक गीतावर मी लेझिम बसवलं होतं. मग गीतावर लेझिम बसल्यानंतर त्यांचं स्वागत अतिशय सुंदर स्वागत झालं. परंतु हॉलमध्ये गेल्यानंतर कला मंदिरमध्ये या ठिकाणी कार्यक्रम होतं. मग बोलता बोलता शिक्षण संचालक साहेबांनी माझं कौतुक केलेच, परंतु इब्राहिमपूरच्या शाळेच्या सहशिक्षकांनी अतिशय सुंदर असं माझं स्वागत केलं लेझिम पथकाने. पण तेच जर स्वागत मला डफ वाजून जर केलं असतं तर अतिशय मी आनंद झाला असतं असं म्हणले. मग लगेच मी कार्यक्रम संपण्याच्या अगोदर मी शाळेवर जाऊन डफ आणलो आणि लगेच त्या कला मंदिरमध्ये त्यांचं समारोप हे लेझिम पथकानं डेफ डफनं केलं. तेव्हा त्यांनी मंचावर उठून मी उठून त्यांनी स्वतः येऊन माझ्या पाठीवर हात थापले. वा वा म्हणले, मला माहित नव्हतं म्हणजे इतकं सुंदर कला तुमच्याकडे. हो साहेब आहे. म्हणजे असं कला असताना आपण प्रदर्शित करणं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे काम जिथं करायचं तर मनसोक्त करायचं. तिथं पाच वर्ष मला काम करण्याची संधी मिळाली आणि कोटेकल्लूर या ठिकाणी माझी बदली झाली. कोटेकल्लूरचे पालक या ठिकाणी आता आलेले आहेत. तर त्या ठिकाणची अवस्था कसं, त्या ठिकाणी शिक्षणापासून बरंच दूर गेलेलो होतो. शिक्षणाचं थोडंसं त्यांना असताना प्रत्येकाला नक्कीच आपल्याला शाबासकी मिळतेच, परंतु शासकीय सुद्धा मला शाबासकी मिळालेली आहे. आणि हे करत असताना मला तालुका पुरस्कार मिळाला, विभागीय पुरस्कार मिळाला आणि जिल्हा पुरस्कार सुद्धा मिळाला. आणि एवढंच नाही, गेल्या वर्षी माझं राज्य पुरस्कारासाठी सुद्धा गेलं होतं. तर राज्य पुरस्कारासाठी फक्त दोन मुलांना माझं हुकलं. अतिशय सुंदर असं फाईल माझं या ठिकाणी तयार केलेलं आहे. आणि ते फाईल बघितल्यानंतर प्रत्येकाला वाटते की वा, खरोखर सरांना पुरस्कार मिळालाच पाहिजे. परंतु काही तांत्रिक अडचणी राहतात, काही अडचणीमुळे माझं दोन गुणांना राज्य पुरस्कार हे हुकलं. तरी पण यावर्षी मला संधी आहे, यावर्षी मला संधी आहे, कारण मी पूर्ण शैक्षणिक वर्ष कार्यरत असल्यामुळं मला फाईल आणखी करता येते. पाटील साहेबांना विनंती करतो की आपण, मी तर फाईल दाखल करणारच आहे, पण आपलं सो आशीर्वाद असणं आवश्यक आहे. आणि अतिशय आपण नक्कीच मला तुम्ही करता आणि जाता जाता मला एक राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक म्हणून मला जर हे केला तर अतिशय मला आणखी मला समाधान होईल असं मला वाटते. व्हावं नाही झालं तरी मी समाधान आहे आणि कारण का प्रत्येक कामामध्ये मी समाधान आहे. या ठिकाणी आंबोलीला काम करत असताना या ठिकाणचे उपसरपंच शरद पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत, गावातले पोलीस पाटील आहेत, तर बरेचसे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत काम करत असताना. आणि त्या ठिकाणी मी गावातून कमीत कमी पाच लाख रुपये जमा केलो. मी पाच लाख रुपये कशाला म्हणतात बघा, एका गा एकेका गावातून जर पाच लाख रुपये जमा करून जर लोकवर्गणी करून जर आपण हे केलं तर अतिशय चांगल्या पद्धतीने काम करण्याची संधी मिळते. आणि खरोखरच गावात इतकं साथ जबरदस्त मिळाली मला, त्या ठिकाणी त्या गावाला एक सुंदर I S O मानांकन मिळणार मिळवून देण्याचं मला योग मिळालं. त्या शाळेला आंबोली या शाळेला I S O मानांकन मिळालेलं आहे. आणि I S O मानांकन मिळण्यासाठी आपल्याला धडपड करावं लागते, त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हावं लागते, त्याच्यामध्ये अर्ज करावं लागते, त्याच्यामध्ये पैसे भरून आपल्याला सहकार्य त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीला आपल्याला सामोरं जावं लागते. तर I S O मानांकन मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न केला, त्याच्यामध्ये I S O मानांकन आंबोली शाळेला मिळाले आहे. एवढंच नाही तर गेल्या वर्षी त्या शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या एक स्पर्धा होती. तालुक्यामध्ये पहिलं आलं तर तीन लाखाचे बक्षीस होतं आणि दुसरं आलं तर दोन लाखाचं बक्षीस, तिसरं आलं तर एक लाखाचं बक्षीस होतं. त्याच्यामध्ये मी आंबोली शाळेला दुसरा क्रमांक येण्याचा मी प्रयत्न केला आणि दोन लाखाचं बक्षीस त्या ठिकाणी मिळालेलं आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये मी सिंहाचा वाटा जेव्हा उचललो त्याच्या पाठीमागे माझं सहकार्य माझं तर आहेच, पण गावकऱ्यांचं सहकार्य तेवढंच मिळालं, समितीचं सहकार्य मिळालं. आणि एवढंच नाही तर माझे जे सहकारी आहेत, माझे जे कुवर्कर आहेत, काम करणारे माझ्यासोबत जे शिक्षक आहेत, बांधव आहेत, त्यांचं खूप सहकार्य मला मिळालं. कारण मी जे काय म्हणायचं त्यांना यसच म्हणायचं, त्यांनी ना नाही कधीच नाही. बरेच ठिकाणी काय होते माहिती का, आपली इच्छा भरपूर असते परंतु समोरच्या माणसाच्या मनात नसते, पण त्याच्यामुळे काय होते माहिती जाऊ दे असं वाटते. परंतु मी जे काही समोर मांडलो तर त्यांनी त्यांनी बरोबर स्वीकारायचे आणि करूच सर काय हरकत नाही म्हणायचे. पण एवढ्या चांगल्या पद्धतीचं सहकार्य मला मिळालं त्यांच्याकडे मिळाले. आणि हे करत असताना मी केंद्रप्रमुख पद माझ्याकडे असल्यामुळं आणि केंद्रप्रमुख सहा वर्ष मी का केंद्रप्रमुख पदावर होतो आणि सहा सहा वर्षामध्ये मूळ पूर्ण आंबुलगा केंद्र म्हणून पूर्ण डिजिटल शाळा करून टाकलो मी. पूर्ण शाळा डिजिटल, पूर्ण शाळेमध्ये सगळं पूर्ण एल ई डी आणि पूर्ण शाळा हे अतिशय गुणवान गुणवंत विद्यार्थी त्या ठिकाणी बनवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि आंबुलगा शाळेमध्ये विशेष सांगायचं म्हणजे बाहेर अंगण तर आहेच, अतिशय सुंदर अशी झाडं लावलेली आहेत, सर्व वर्गामध्ये एल ई डी बसवलेली आहे, सर्व बाहेर बाहेरून पूर्ण सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत. आणि एवढंच नाही तर प्रत्येक वर्गामध्ये बसण्यासाठी सुसज्ज अशी व्यवस्था आहे.
आणि एवढंच नाही तर त्या ठिकाणी मी एक सभागृह तयार केलेलं आहे. सभागृह सभागृह म्हणजे मीटिंग हॉल. तर ती मीटिंग हॉल ही बघण्यास अतिशय सुंदर हॉल तयार केलेला आहे. त्या ठिकाणी अट ए टाइम पन्नास खुर्च्या टाकलेल्या असतात आणि त्याच्यामध्ये एल ई डी लावलेले असते आणि चार पंखे फिरलेले असतात आणि सगळं पूर्ण कलरिंग केलेलं असते. म्हणजे सुंदर हॉल आणि सुंदर असं ऑफिस आणि बघण्यासारखं आहे. केव्हा जर योग आलं तर माझ्या शिक्षक मित्रांना विनंती आहे आपण त्या ठिकाणी जावं आणि बघावं आणि सर्व माझ्याला सहकार्य करतात अशी नक्कीच मला गवाही आहे की आपण प्रत्येक गोष्टीमध्ये आपण आतापर्यंत मला अपयश हे कुठं आलं नाही, अपयश हे शब्दच माहीत नाही. आणि आज मी इतकं धन्य झालो, मला लग्नामध्ये अंगठी मिळाली नाही, लग्नामध्ये अंगठी मिळाली नाही पाटील साहेब, लग्नामध्ये अजिबात नाही, पाच ग्रामची सुद्धा नाही. आता एक तोळ्याची मिळाली. म्हणजे कुठेतरी मी चांगल्या कामाची पावती आहे. माझ्या सासरवाडीकडून अंगभर कपडे आणि दोघांनाही एक एक तोळ्याची अंगठी, बघा दोघांनाही. आणि विशेष म्हणजे माझी पत्नी विजयालक्ष्मी ती आरोग्य सेवा करत असताना त्यांच्यासोबत जिथं जिथं गेलो आम्ही दोघंही काम केलं. आणि काम करत असताना कुठल्याही प्रकारे दोघांमध्ये कुसरायपण अजिबात नाही. आणि दोघं एकदाच निघायचं बाहेर, दोघांनी ठरवायचं आज कुठं जायचं आपल्याला, कारण ज्यांच्या माझ्याकडे जे गाव होते त्यांच्याकडे तेच गाव होते. आज आपल्याला तुम कोणतं गावाला जायचं, दोघं एकदाच तिकडे जायचं, मी शाळा तपासतो, तुम्ही आपण आरोग्याचं काम करायचं. मग अशा पद्धतीने काय झालं माहिती आहे का, त्याच्यामध्ये एक प्रकारचं दोघं एकदाच जाताना त्यांची अडचण दूर व्हायची आणि माझी अडचण दूर व्हायची. अन्न नेणं अतिशय सोपं आणि एकाच गावात ड्युटी. तेरा वर्ष मी आंबोलीला काम केलं. आमची पत्नीसुद्धा, आमच्या विजयलक्ष्मीसुद्धा तेरा वर्ष तिथं ड्युटी केली आहे. म्हणजे दोघाही अतिशय प्रामाणिकपणे आणि जिथं जिथं काम केलं तर अतिशय चांगल्या पद्धतीने. आणि खरोखरच आपण अतिशय मन भरून आला की आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात आणि या ठिकाणी काम करत असताना मी कोणत्याही कामामध्ये कधीच हे केलं नाही. तर हे करत असताना मी अनेक प्रकारचे विविध उपक्रम राबवायचे. मी उपक्रम राबवत असताना मी अनेक जे काय डोक्यात आले मी राबवायचंच, त्याच्यामध्ये तन मन धन तिन्ही गोष्टी मी लावायचं. परंतु मी जेव्हा थोडंसं घराकडे लक्ष कमी दिलं जायचं बरं का, घराकडे लक्ष कमी आणि शाळेकडे जास्त आणि सामाजिक उपक्रमामध्ये जास्त. आज आता मी प्रामाणिकपणे सांगतो की मी आजपर्यंत घराकडे लक्ष कमीच दिलं. का दिलं असेल, माझी एक प्रामाणिक इच्छा होती की बाबा माझ्या घराकडे सगळं व्यवस्थित आहे, तर आपण इकडे का वेळ का देतो किंवा याच्यामध्ये अडचणीमध्ये असलेल्या माणसाला आपण दूर कसं काढावं. सामाजिक उपक्रम असेल, एखादे कोणते काय असेल, तर पाटील साहेब आतापर्यंत मी माझ्या हातानं एकशे पाच लग्न मी जुळलेलं आहे, एकशे पाच.
एकशे पाच लग्न मी जुळलेले आहे, म्हणजे साखरपुडा, म्हणजे त्याला काय म्हणतो साखर खाल्लो आम्ही, मी स्वतः बसून, असे एकशे पाच आहेत. आणि माझ्या हातानं अंत्यविधी झालेले कमीत कमी दीडशेच्या आसपास माझ्या हातानं, माझ्या उपस्थितीत. म्हणजे सुखद असो की दुःखद असो, त्या कार्यक्रमात मी ती नक्कीच त्या ठिकाणी हजर राहायचं आणि काम करायचं आणि पूर्ण होईपर्यंत तिथून सरकायचं नाही, असे माझे एक स्वभाव आहे. बरेच जण म्हणतात चलना झालं ना, चलना झालं ना, चलना झालं ना. अरे बाबा नाही, तसं नाही, तुम्ही जा, काम असेल तर तुम्ही जा, तुम्ही थांबतो.